हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी खूप छान व्हिडिओ घेऊन आले आहे, ते म्हणजे आपण कोणत्याही साईजचा कटोरी ब्लाऊज कटिंग कसा करायचा, म्हणजे कोणती पण साईज असू द्या, अठ्ठावीस छातीपासून तर चाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस छातीपर्यंत कोणत्याही साईजचं ब्लाऊज तुम्ही कटिंग करू शकता, तेही खूप सोप्या पद्धतीने. तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला ज्या काही टिप्स आहेत त्या तुम्हाला ध्यानात ठेवायच्या आहेत. जे जे तुम्हाला सांगल त्या गोष्टी ध्यानात ठेवा, जेणेकरून तुम्ही कोणताही ब्लाऊज कटिंग करू शकता. तर चला, आणि ज्या नवीन आहेत त्यांना सुद्धा समजन. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा तुम्हाला जर आवडला आणि युजफुल वाटला तर आपल्या जो आत्ता व्हिडिओ बघताय त्याला नक्कीच लाईक करा. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मी इथं कार्डशीट पेपर घेतलेला आहे. इथं तुम्ही न्यूज पेपर पण घेऊ शकता, काही अडचण नाही. मी कार्डशीट पेपर यासाठी घेतला की तुम्हाला स्पष्ट असं दिसावा त्यामुळं. तर चला इथं बघा, आता इथं सर्वात पहिला आपल्याला उंची टाकायची आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची ते पण व्हिडिओ शेअर केलेले आहेत, ज्यांनी नसन बघितले त्यांनी सुद्धा नक्की बघा. आणि चला तर पहा, इथं आता आपल्याला उंची टाकायची आहे. सर्वात पहिला आपण जी काय आहे ती उंचीच टाकतो, बरोबर. आपण ह्या या पेपरवरती फ्रंट पार्ट आणि बॅक साईड पार्ट सोबतच कटिंग करणार आहोत, त्यामुळं व्हिडिओवर कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, जेणे छोटे छोटे टिप्स आणि ट्रिक्स त्या तुमच्या ध्यानात राहील. तर बघा, आपण जी काय उंची घेतो त्यामध्ये आपण एक इंच मिळवत असतो, बरोबर. तर आपल्याला इथं उंची घ्यायची आहे. जशी आता मी उंची घेतीये साडे तेरा इंच प्लस एक इंच ॲड करून घेऊ, साडे चौदा इंच वरती मार्किंग करून घ्यायचं. आता साडे चौदा इंचावरती मार्किंग करून घेतलं म्हणजे ही आपली झाली उंची. तर सरळ लाईन मारून घेते इथं छोटीशी, कारण आपण या साईडनी शोल्डर टाकून घेऊ. बघा इथे आपल्याला टाकायचं आहे शोल्डर. तर आता शोल्डर किती टाकायचं, तर सर्वात पहिला आपल्याला गळा रुंदी जी आहे ती सव्वा दोन इंच टाकून घ्यायची. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार शोल्डर टाकू शकता. जसं की आता मला अडीच इंच घ्यायचंय तर मी त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घेणार. जे काही तुमचं शोल्डर निघणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच प्लस करून घ्यायचं आहे. आता इथं मला अडीच इंच घ्यायचं आहे शोल्डर पट्टी आणि मी त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घेणार आहे, म्हणजे ही शोल्डर पट्टी माझी तीन इंचाची तयार झाली. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका आणि जर तुम्हाला याच पद्धतीने शोल्डर टाकायचं असेल तर तुम्ही याच पद्धतीने टाका, म्हणजे अडीच इंच प्लस अर्धा इंच तीन इंच, बरोबर.
इथे आता मी इथं तुम्हाला टिप्स सांगतेय, ध्यानात ठेवायचं आहे. आता जर इथं तुमचा गळा वरती असेल, जसं तुम्ही एखाद्या वयस्कर बाईसाठी ब्लाऊज शिवत आहात तर तुम्हाला इथं शोल्डर जे आहे ते वाढवून घ्यायचंय. म्हणजे कसं तर तीन इंचाचं शोल्डर हे आपण वयस्कर बायांसाठी ठेवत असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच प्लस करून घ्यायचंय, म्हणजे साडेतीन इंच घ्यायचंय. आणि डीप गळा असेल तर तुमचं शोल्डर अर्थातच बारीक असणार, म्हणजे दोन इंच सव्वा दोन इंच, तर त्याच्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घ्यायचं. म्हणजे झालं ते जेवढं तुमचं शोल्डर पट्टी आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घ्यायचं, मग जेवढं ते निघल तेवढं तुम्हाला इथं टाकून घ्यायचंय. गळा रुंदी फक्त तुम्हाला सव्वा दोन इंच ठेवायची आहे, ती कंपल्सरी आहे प्रत्येक साईजसाठी. आता हे संपूर्ण शोल्डर जे आहे ते माझं झालेलं आहे सव्वा पाच इंच. इथून टाकायची आहे मुंढा उंची, तर मी मुंढा उंची जी आहे ती पावणे सहा इंच घेते. इथे तुमची साईज कोणती पण असू द्या, पावणे सहा इंच मुंढा उंची घ्या. पार तुमची अठ्ठावीस छाती असेल तरीही तुम्ही ही मुंढा उंची पावणे सहा इंच घेऊ शकता, काहीही अडचण येत नाही. त्याचबरोबर आपलं किती आलं, सव्वा पाच इंच शोल्डर पट्टी आली, तेवढंच आपण खालच्या साईडला पण घेतलं. सरळ लाईन मारून घेऊ आपण. इथे आपल्याला टाकायची आहे घडी. तर आता इथे तुमची जी काही छाती असेल त्या छातीचा चौथा भाग टाकायचा आणि प्लस दोन इंच घ्यायचं. जसं मी आता अडोतीस छाती घेतेय तर त्याचा चौथा भाग येतो, त्याला जर आपण भागलं त्याचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच, बरोबर साडेनऊ इंच आणि प्लस त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचे आहेत दोन इंच. हे शिलाई मार्जिन आहे, तुम्ही इथं शिलाई मार्जिन जे आहे ते दीड इंच पण घेऊ शकता, काही अडचण नाही. खालच्या साईडला आपल्याला कमरेचा चौथा भाग टाकायचा, एक इंच टक्स मार्जिन घ्यायचं आणि प्लस दोन इंच घ्यायचं, या पद्धतीने टाका, नाहीतर सरळ लाईन मारून घ्या, काही अडचण नाही. इथून आपण दीड इंच मोंढ्याचा आकार मोजून घेऊ आणि इथून आपल्याला याचा मधला सेंटर घ्यायचा. जो का आपण मुंडा घेतलेला आहे मुंडा उंची, त्याच्यामध्ये आपल्याला निम्म घेऊन आपल्याला इथे हा मोंढ्याचा राऊंड देऊन घ्यायचा. पहा या पद्धतीने इथे आपला बॅक साईड पार्ट या पद्धतीने तयार झालेला आहे. इथून आपल्याला बॅक साईडची उंची टाकायची आहे, पण आपण याच्यावरती काय करणार आहोत तर फ्रंट पार्टचं पण मार्किंग याच्यावरतीच करणार आहोत, म्हणजे बॅक साईड आणि फ्रंट पार्ट सोबतच कटिंग करणार आहोत. तर आपण आता खालचा जो आपला एक पेपरचा भाग आहे तो आपण बॅक साईडला वापरू. याच्यावरती सगळी जी मापं आहेत ती आता आपण फ्रंट पार्टची टाकून घेऊ. इथून आता आपल्याला पुढचा गळा टाकून घ्यायचा आहे. तर मी पुढचा गळा जो आहे तो साडेसहा इंचावर टाकतीये. तुम्ही इथं तुमचा जो काय गळा घ्यायचा असेल तुम्हाला तो घेऊ शकता, तुम्ही सहा साडेसहा जो काय घ्यायचा तो इथं घेऊ शकता. खालच्या साईडला आपण अडीच इंच गळा रुंदी ठेवू. बॉक्स काढून घेऊ आपण.
अशा पद्धतीने. आणि इथून आता आपण गोल राऊंड देऊन घेऊ, कारण की हा आपला कटोरी ब्लाऊज आहे त्यामुळे आपण इथं गोल शेप देऊन घेऊ इथून. आता इथे पहा आपल्याला इथून काय करायचंय आपल्याला, तर पावणे इंच मी इथं घेतलेला आहे पॉइंट. पहा पावणे इंच घेतलेला आहे आणि हे फ्रंट पार्टचं मार्किंग आहे मोंढ्याचं, आणि जे आपण अगोदर घेतलं हे बॅक साईडचं आहे आणि हे फ्रंट पार्टचं आहे. अशा पद्धतीने आपण हे मोंढ्याचा आकारही काढून घेतला. आता आपल्याला इथे घ्यायचं आहे योगपट्टीचं माप टाकून घ्यायचंय. तर अडीच इंचाची योगपट्टीचं मार्किंग करून घेऊ आपण. आता इथून आपण लाईन मारून घेऊ. पावणे इंच इकडनं आपल्याला जो आपला जिथे गळा आहे इकडनं आपल्याला पावणे इंच काय करायचंय, योगपट्टीचा शेप देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा योगपट्टीचा आकारही देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला इथे कटोरीचं माप टाकायचं आहे. आता तुमची कोणतीही साईज असू द्या, तुम्हाला टेन्शन घ्यायचं नाही की मी कितीची कटोरी घेऊ आणि काय करू. तर तुम्हाला इथे काय करायचंय, ह्या कटोरीचं आपण जी घडी घेतलेली आहे ही ही आपल्याला योगपट्टीवरती काय करायचंय, असा टेप फोल्ड करून घ्यायचा. याचा निम्मा भाग इथे आपल्याला घ्यायचा आहे. तर साडेनऊचा निम्मा भाग येतो पावणे सहा इंच. पावणे सहा इंचाची कटोरी ही अडतीस साईजसाठी निघलेली आहे. आपण जो फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार काढून घेतला इथून आपल्याला अडीच इंच पॉइंट घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला इथून दीड इंच पॉइंट घ्यायचा आहे खालच्या साईडनी. जो काय आपण गळा घेतलेला आहे इथून खाली वर दीड इंच पॉइंट घ्यायचा आहे. वरच्या साईडनी मोजलं तर हा पाच इंचावरती आलेला आहे. जर तुमचा गळा वरती असेल, जसं की सहा इंच असेल किंवा साडेपाच इंच असेल, तर तुम्ही ही गळा जे आपण गळा घेतलेला आहे हा तुम्ही चार साडेचार इंचापासून खाली कुठेही पॉइंट घेऊ शकता. साडेचार इंचाच्या पासून साडेचार इंच घेऊ शकता, पाच इंच घेऊ शकता आणि साडेपाच इंचही घेऊ शकता. तर आपण इथं पाच इंचावर पॉइंट घेतलेला आहे, कारण की हा जो गळा आहे हा गळा आपला साडेसहा इंचावरती घेतलेला आहे, त्यामुळं मी इथं गळ्याचं जो पॉइंट आहे हा पाच इंचावर घेतला. जर तुमचा गळा वरती असेल, जसं सहा इंच असेल, तर तुम्ही हा गळा साडेचार इंचावरती हा पॉइंट घेऊ शकता. आता इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण इथं काय करू, याची कटिंग करून घेऊ. तर सर्वात पहिला आपण बॅक साईडचा जो मुंड्याचा आकार आहे तो आपण इथे कट करून घेऊ.
अशा पद्धतीने आपण हे पार्ट वेगळा करून घेतला. आता याचे आपण वेगळे पार्ट करून घेऊ. त्याच्या पहिले आपण जी गळा रुंदी घेतली त्याला थोडंसं मार्किंग करून घेऊ. आता हे आपण वेगळे करून घेऊ पार्ट. इकडं आपला हा बॅक साईड पार्ट निघन, इकडे हा आपला बॅक साईड पार्ट निघन निघलेला आहे आणि हे आपलं फ्रंट पार्ट आहे. आता हे वेगळे करून घेऊ आपण पार्ट. तर ही योगपट्टी मी सर्वात पहिलं कट करून घेतली. आता हा गळा कट करून घेतला. आता आपण जो मोंढ्याचा आकार काढून घेतलेला होता फ्रंट पार्टचा तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. आता आपण इथे कटोरी वेगळी करून घेऊ. बघा इथे आपण हे पार्ट सगळे वेगळे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला ही जी योगपट्टी आहे ही खालून पाऊण इंचानी वाढवायची आहे, बरोबर. आता कटोरी कशी वाढवायची तेही सांगते. बऱ्याच वेळा मैत्रिणी काय विचारतात प्रश्न कमेंट बॉक्समध्ये की ताई आम्हाला स्मॉल योगपट्टी पाहिजे आहे, पाऊण इंच वाढवली म्हणजे योगपट्टी ही मोठी होते, तर आणि आम्हाला स्मॉल योगपट्टी पाहिजे आहे. तर तुम्हाला इथे मी याच्या आधी पण व्हिडिओ बनवलेले आहेत, स्मॉल योगपट्टी पाहिजे असेल किंवा योगपट्टी आपल्याला वाढवायची नसेल तर तुम्हाला ह्या दोन पार्टांमध्ये चेंज करावा लागतं. तर ते कसं करायचं याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुमची तशी रिक्वेस्ट असेल म्हणजे तुम्ही जर कॉमेंट केली तर मी त्याच्यामध्ये तुम्हाला त्यांची लिंक पण शेअर करेन, तर तसं तुम्ही सांगू शकता, नाहीतर तुम्ही या पद्धतीने ही कटिंग करू शकता. आता आपण ही योगपट्टी जी आहे ही खालच्या साईडनी पाऊण इंचानी वाढवून घ्यायची आहे. या पार्टमध्ये आपल्याला काहीही करायचं नाहीये, डायरेक्टली हा अस्तर अस्तर असेल, साधा ब्लाऊज असेल ठेवला तरीही चालेल. त्याचबरोबर आता ही कटोरी आपण कशी वाढवायची ते पाहू. तर मी ह्या पेपरवरतीच इथं कटोरी आपण एक साईडला वाढवून घेऊ. ही कटोरी जशीच्या तशी आपण सर्वात पहिलं एका पेपरवरती काढून घ्यायची आहे. काही समजलं नाही तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, तर मी त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवेल. आणि जे आपण ताईंनी कमेंट केलेली आहेत आणि त्यांना वाटत असेल की ताई आमचे कमेंट जे आहे ना रिप्लाय देत नाही किंवा व्हिडिओही बनवत नाही, तर प्रत्येकाचे व्हिडिओ हे येणार आहेत, तर त्यांच्या कमेंटवरूनच आपण व्हिडिओ बनवत असते. तर ही पण आपल्या एका ताईंचीच रिक्वेस्ट होती की ताई आपण कोणत्याही ब्लाऊजसाठी कशा पद्धतीने आपण ब्लाऊज जे आहे कसा कटिंग करायचा, तर त्या ताईंच्यासाठीच आपण आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. ही कटोरी मी इथे काय केलेली आहे पहा, जशीच्या तशी काढून घेतली. त्यानंतर ह्या कटोरीचा मी इथं मधला सेंटर काढून घेतला, असा फोल्ड करून घेतलं आणि मधला सेंटर काढून घेतला. तुमच्या लक्षात आलं असेल, पाहू शकता तुम्ही इथं. आता आपल्याला ही कटोरी जी आहे ती कशी वाढवायची ते पाहू. आपण ही कटोरी ह्या साईडने दीड इंच वाढवून घेऊ हुकलूप पट्टीच्या साईडने. त्यानंतर आपण ही कटोरी ह्या साईडने एकच इंचाने वाढवायची आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. हुकलूप पट्टीच्या साईडने दीड इंच वाढवायची आहे, त्यानंतर ह्या साईडने आपल्याला एकच इंच वाढवायची आहे. माझे जुने व्हिडिओ बघितले तर त्यामध्ये मी दोन्ही साईडला दीड दीड इंच वाढवलेला आहे, तीही पद्धत तुम्ही वापरू शकता, काहीही अडचण नाही. पण तुम्ही ही पण पद्धत एकदा नक्की ट्राय करून बघा. या साईडने तुम्हाला फक्त एकच इंच वाढवायचं आहे आणि इकडनं आपल्याला काय करायचंय ते दीड दीड इंच मी काय तुम्हाला सांगितलं, इथला तुमचा प्रॉब्लेम सांगते. इकडनं पण दीड इंच घेतलं तर ही कटोरी मला बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की ताई आमची कटोरी मोठी झाली, म्हणजे जर एखाद्याला काय होतं आपण नवीन ब्लाऊज शिकत असतो आणि आकारामध्ये थोडं जरी चेंज झालं किंवा थोडं जरी वाढलं माप की आपली कटोरी ही मोठी होती आणि स्टिचिंग करताना बराच जो आहे ना थोडा थोडा प्रॉब्लेम हा येतच असतो. त्यामुळं मग मी इथं तुमच्यासाठी हे सोल्युशन घेतलेलं आहे आणि हे खूपच छान अशी कटोरी पण बसती, मी स्वतः ट्राय केलेलं आहे ब्लाउजांवरती. तर इथे पहा, आता इथं आपण हे एकच इंच ह्या साईडने वाढवून घ्यायचं आणि ह्या साईडने दीड इंच वाढवून घ्यायचं, बरोबर ध्यानात ठेवायचं. त्यानंतर आपण इथं या पद्धतीने आता लाईन मारून घेऊ सरळ. आता आपल्याला ह्या कटोरीचा मधला सेंटर जो आपण काढून घेतला इथून आपल्याला खाली पॉइंट घ्यायचा आहे दीड इंच आणि हुकलूप पट्टीच्या साईडनेही आपल्याला पाव इंच वाढवायचं आणि इकडनं जे आपल्याला कटोरी वाढवायची आहे तिकडनंही आपल्याला पाव इंच वाढवायचं. आता हे पॉइंट सगळे आपल्याला जोडून घ्यायचे. इथं आपल्याला एकदा आकार जमला की कटोरी तुमची खूप छान तयार होईल. हा आकार तुम्हाला एकदा जमायला पाहिजे, तुम्ही सारखी प्रॅक्टिस करा, खूप छान ह्या कटोरीचा शेप वगैरे पण छान तयार होतो. आता आपण हे खालचाही पॉइंट जोडून घेऊ इथं. तर बघा किती छान आपली अडोतीस साईजची कटोरी ही तयार झाली आहे. आता आपण इथं याची कटिंग करून घेऊ.
तर ही आपली इथे कटोरी छान अशी तयार झालेली आहे. आपण हिला कटही करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही अडोतीस साईजसाठी कटोरी खूपच सुंदर तयार झाली. त्यानंतर हा आपला बॅक साईड पार्ट आवडीनुसार गळा घ्यायचा आहे. आता ही जी आपण मार्किंग केलेलं आहे सव्वा दोन इंच, इथून जो काय आपला गळा आहे तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. मी जसं दहा इंच घेतला आणि अडीच इंच ही गळा रुंदी घेतली आणि या पद्धतीने बॉक्स काढून घेतला आणि आपल्याला इथून गोल गळा घ्यायचा आहे. तर हा आपला बॅक साईड पार्टचा गळाही तयार झाला. अशा पद्धतीने आपलं हे बॅक साईड पार्ट तयार झालं. त्याचबरोबर आपलं ही कटोरी आता आपल्या काहीही कामाची नाही. त्याचबरोबर ही क्रॉस पट्टी, ही योक पट्टी आपली पावणे इंचानी वाढवायची आहे, नाहीतर मग तुमचं फ्रंट पार्ट जे आहे हे कमी बसन, म्हणजे फ्रंट पार्ट जो आहे आपला तो इथं काय होईल, कमी बसन, फिटिंग करायला प्रॉब्लेम येईल. आता इथून आपण दीड इंच पॉइंट घेऊ किंवा सव्वा घेतला तरी चालेल, पण दीडच घ्या. उभा टक जो आहे तो अडीच इंच घ्या. या पद्धतीने मारून घ्या पॉइंट. आता ह्या कटोरीचा तुम्ही पाहू शकता आकार आणि आपला कटोरीचा टक्स किती छान आलेला आहे, म्हणून कटोरी किती सुंदर आणि सुरेख निघलेली आहे. आता याच्यामध्ये ही बरोबर ज्यावेळेस तुम्ही याच्यामध्ये ही कटोरी फिट करशाल त्यावेळेस ही बरोबर याच्यामध्ये फिट होते. पाहू शकता तुम्ही, एकदम परफेक्ट अशी लागल्या जाते, कुठंही कमी जास्त अजिबात होत नाही. बघा किती छान लुक आलेला आहे. तर इथे मी संपूर्ण ब्लाऊज तुम्हाला इथे कटिंग करून दाखवलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि काही समजलं नसेल तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.